नमस्कार नमस्कार सुधारित चॅनल मध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद शेतकरी मित्रांनो आज आपण केळी पिकामध्ये आहोत केळी पिकामध्ये कुठलं आंतरपीक केलं पाहिजे केळीमध्ये आंतरपीक केल्यानंतर काय फायदा भेटतो त्याचबरोबर केळी पिकामध्ये भरपूर शेतकऱ्यांना तन्नाशे कुठले मारले पाहिजेत हेही माहीत नाही त्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती देणार आहे त्याच्यानंतर तुम्हाला केळी पिकाची लागवड कशी केली पाहिजे खतं कुठले वापरले पाहिजेत आताच्या बुंदाची साईज कशी चांगली बनवली पाहिजे अशा प्रकारे माल कसा आला पाहिजे शेतकऱ्याचा माल कसा आला पाहिजे बागाचा एकंदरीत सविस्तर मार्गदर्शन आपण स्वतः एका बागामध्ये शेतकऱ्यांनी स्वतः केलेलं आहे केळी पिकाचं एक त्यांचं थोडक्यात त्यांचं मार्गदर्शन घेऊ की आपण ला, कशी केळी लागवड केली त्यांनी किती दिवसाला पाणी दिलं किती दिवसाला फवारण्या केल्या एकंदरीत त्यांनी या पिकाची काळजी कशी घेतली के आणि केळीचं उत्पादन कसं चांगलं मिळालं आता साधारणतःची एक एकरची बाग आहे बरोबर काय बरोबर तर आता जर बघितलं तुम्ही सगळ्या गाड्याची साईज आणि जर तुम्ही बुंद्याची साईज अतिशय अतिशय चांगले आहे जर ह्या शेतकऱ्याला व्यवस्थित जर भाव भेटला तर त्यांचं एक जे येणारे उत्पादन असेल ते चांगलं असते आता केळीच्या मध्ये दुसरं एक सांगायचं जर केळी तुम्ही लागवड करत असाल तर कृषी विभागामार्फत तुम्हाला तुम्हालाही एकटरी अनुदान दिलं जातं त्याच्यामुळे केळी पिकाचं पहिलं जर तुम्ही लागवड केली तर ते ऑनलाईन कसं केलं पाहिजे ह्याच्यावर आपण चर्चा करू नमस्कार नमस्कार आपलं नाव सांगा पूर्ण माझं नाव बीरू गोविंद लोंडे राहणार शिरोगड तालुक्यात जिल्हा बीड बरं बरं आता तुम्ही केळी लावली का किती रोपं लागले तुमचं किती क्षेत्र आहे आपल्याला अठराशे रुपये लागले पूर्ण अठराशे रुपये लागले बरं आता हे दोन झाडामधलं अंतर किती आहे दोन झाडामधला सहा फूट आहे पाच फूट आहे पाच फूट आहे दोन लाईन अंतर पाच सहा फूट आहे सहा फूट आहे बरं आता किरी लागवड केली तुम्ही किती दिवसाला पाणी देता किती दिवसाला फवारणी करता हे लावलं सुरुवातीला त्याला काय केलं ला, लावल्यानंतर दररोज एक तास डेली एक तास पाणी तास दिल्यानंतर त्यामध्ये एक महिन्यानंतर त्यात आपण पालक पीक असं आंतरपीक घेतलं पालक पालक आणि शेपूची भाजी असं उन्हाळी पीक घेतलं उन्हाळी पीक घेतलं त्याच्यात किती नफा भेटला तुम्हाला आंतर पिकामध्ये तर त्याच्यामध्ये आपल्याला कमी कमी तीस ते पस्तीस हजार रुपये झाले पालक आणि शेपू मिळून असे मिळून आता नंतर पोंगा भरणी किती दिवसापासून चालू केली त्याला पोंगा भरणी आपले एक चार साडेचार महिने झाले की नंतर आपण पोंगा भरणी केली त्याच्यामुळे दोन दोन टाइम फक्त दो, दो पोंगा भरणी केली दोन टाइम पोंगा दोन दोनच टाइम केले आता पोंगा भरणी करणे म्हणजे काय कशी केली जाते सांगा बरं फक्त कशी केलं म्हणजे ज्यावेळेस झाड ते पाणी पान उंच झालेलं असते सरळ चाललेलं सरळ चाललं असते पिपाणी सारखं होतं त्याच्यानंतर आपले एक ग्लास त्यात औषध मिक्स करून असते त्याला पोंगा भरणी म्हणतात त्याला पोंगा भरणी म्हणजे पोंगा भरणी काय अवघड नाही शेतकरी मित्र तुमचं जर तीन साडेतीन महिन्याचं जर पीक झालं केळी पिकाचं त्यानंतर जर तुमचं व्यवस्थित पोंगा म्हणजे सरळ आपल्या नर्सरी टाईप टाइप येते त्याच्यामध्ये औषध म्हणजे याच्यामध्ये कीटकनाशक बुरशीनाशक आणि तुम्ही वाढीसाठी टाकू शकतो म्हणजे पोंगा भरणी जे की पानातून लवकर लागू होते आणि लवकर झाड पिकत भरते तर अजून काय नवीन काय तंत्रज्ञान घेतलं तुम्ही याच्यामध्ये याच्यामध्ये काय ना आपण काय आपला खुरपण्याचा खर्च वाढायला लागला त्यात सगळं लावायचं रान होते त्याच्यामध्ये आपण काय केलं आग्रो स्टारच ग्लायसिल म्हणून एक ग्लायसिल मारलं ग्लायसिल मारलं ते फक्त दोन वेळेस मारलं ते पहिल्यांदा मारलं पिवळं पडलं डबल एक तर आला तो मारला पुन्हा एकदा ते दोनदा खरपले मी त्याला जास्त नाही दोन खोरपने घेतले फक्त नाशिक मारताना काय काळजी घेतली त्याच्यामध्ये फक्त बुंद्या बुंद्याच्या पासून एक ईदर लांब मारायचं आणि झाडाच्या पानावरती पडू द्यायचं नाही तन्नाशिक मारताना मधल्या ह्याच्यामध्ये मारलं आणि मधले जेवढं आहे फक्त बुंद्या आणि झाडाच्या पानावर पडू द्यायचं नाही शेतकरी मला लक्षात घ्या सगळ्यात महत्वाचं तन्नाशक केळीमध्ये मारताना भरपूर शेतकऱ्यांना भीती वाटते तन्नाशक मारत ह्यांनी स्वतः प्रॅक्टिकल मारले याचा काही परिणाम त्या पिकावर होते का काहीच नाही काहीच नाही त्याच्यामुळे शेतकरी मला बिंदासपणे तुम्ही तन्नाशक केळीमध्ये मारतो आपल्या सर्वांना भीती आहे किडीमध्ये तणनाशक मारायचं का नाही पण शेतकऱ्याचा अनुभव आहे तणनाशक मारायचा अजून जर ह्यांची काय माहिती पाहिजे तर तणनाशक मारतात ते आपल्या अजून अजून काय नवीन तंत्रज्ञान घेतलं याच्यामध्ये तुम्ही दुसरं काय फक्त तणनाशक जर आपण नसतं मारलं तर माझे कमीत की वीस ते पंचवीस हजार रुपये नसतं माझं ते फक्त एक दोन टाइम फक्त आठशे रुपये झाले ते खत के कुठले खत डोस वगैरे काय दिलं तुम्ही खतं ह्याला सुरुवातीला मी काय केलं हे ह्याचं नाव असलं सिलिकॉन म्हणून आहे सिलिकॉन हा सिलिकॉनच्या दोन तीन वेळेस फोरने घेतले मी पाना साईज बनण्यासाठी आणि परत एकोणीसशे एकोणीस दोन दोन वेळेस परत ज्यावेळेस हे झालं मग शेण खात्याचं भरपूर एक मी दहा ट्रेल शेणखत टाकले जमीन शेण मला जास्त खताची गरज भासलेली नाही आणि ज्यावेळेस घड पडायच्या अगोदर तर मी ह्याच्यामध्ये बेसळ डोस घेतला पूर्ण बेसळ डोस तीन प्रकारचा सुपरफास्ट पोटॅश एकोणीसशे एकोणीस परत चोवीस चोवीस अठराशे चाळीस आणि परत ते ह्याचे हे आल किती असेल मार्कुटेट किती एक आली त्याच्यामध्ये असे बेसर डोस केला बेसळ डोस फक्त वीस चालते गडावर वगैरे फवारण्या किती घेतल्या तुम्ही गडावर दोन फवारण्या घेतल्या आतापर्यंत आतापर्यंत हो आता गडावर चांगली फवारणी कुठली घेतली कशी काय माहिती नाही आता मांड्रेल हो आता शेतकरी मित्रांना सगळ्यात लक्ष द्या केळी लागवड करत असताना ह्या काकाने जसं सांगितलं तसे किळी लागवड करताना तुम्हाला रोपाची लागवड चांगली रोप चांगलं भेटलो तुम्हाला चांगलं भेटलो तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला अंतर व्यवस्थित त्यात म्हटलंय पाण्याचं नियोजन व्यवस्थित करायचे त्यानंतर तुमची फवारणी व्यवस्थित करायची आणि ज्यावेळेस तुमचं ज्यावेळेस बुंदाची साईज चांगली बनती म्हणजे पोंगा भरणी तुमची व्यवस्थित होणे गरजेचे जर पोंगा भरणी तुमच्या चार चार तीन चार झाल्या तर तुमचा असा बुंदा होते आणि किळीला सगळ्यात महत्वाचं पाणी जास्त जास्त द्यायचं पाहिजे जसं तुमची पाण्याची संख्या वाढेल तसं पाणी त्याला जास्त लागते आता केळीचं उत्पादन किळी का केली पाहिजे याचं कारण समजा सांगतो एक एककर केळी जर केली तर चार एकर उसाच्या उत्पादनाबरोबर किती उत्पादन निघते त्यामुळे आता दुसरं अजून घ्यायचं लक्षात घ्या जेव्हा तुमचे गड बनते आता काही का वेळेस शेतकऱ्याला कन्फ्युज होते की माझा माल आला लोक आता हे आपले अनुभव सांगतील कशी किळी ओळखतात तुम्ही आल्यानंतर जर किळी आलेले असे तुम्ही बघितले तर या घडाचे पूर्ण जे शिरा असतात पूर्ण आतमध्ये जातात आणि थोडासा तुळस येते मग त्यावेळेस समजा घड आला ऍक्च्युअल जवळ तुमचे किती किती महिन्यात कमळ बाहेर पडलं होतं माझं सातवा महिन्याचा सहा महिने पूर्ण सातव्या महिन्यात कमळ बाहेर पडले आता मला किती महिने झाले तुमच्या किळेत आता माझ्या केळीला वीस मार्च लागवड ही वीस मार्च लागवडी समजा आता एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर दहा महिन्यात चालू आता लक्षात केळीच्या पिकाचे पहिले दहा ते अकराव्या महिन्यामध्ये केळी बाहेर पडून जाते अकरा किंवा बारा महिने फक्त याच्यामध्ये तुमचं नियोजन व्यवस्थित पाहिजे आता ह्या काकाने जर बघितलं तुम्ही अतिशय सुंदर असा प्लॉट केला केळीचा त्या मानाने जर ह्या एरिया जर बघितलं बीड सारख्या एरियामध्ये जर बघितलं तुम्ही पाण्याचा अतिशय प्रादुर्भाव आहे सुद्धा जास्त आहे परंतु या शेतकऱ्याची मेहनत व्यवस्थित आहे बघण्याचा पिकाला बघण्याचा दररोज तुम्ही किती वेळ जाता या केळीसाठी एक फक्त अर्ध तास दररोज दररोज अर्थ बघायला अर्थ आरता। तास तास शेतकरी मध्ये कमीत कमी एक घंटा तुम्ही ह्या पिकाला देणं गरजेचं आहे तर तुम्ही ह्याचा विक्रम उत्पादन जाता यांचा जर उत्पादनाचा विचार केला एक तीस क्विंटलच्या पुढं म्हणजे तीस टनाच्या पुढं किंवा चाळीस टनापर्यंत याचं उत्पादन चांगलं मिळणार योगाव यांना भाव जर चांगला चांगलं उत्पादन मिळणार आहे त्यांनी आपल्या सुदर्शित तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलला त्यांचा असा अनुभव केळीमधला सांगितलं त्याबद्दल धन्यवाद अशा तुम्ही जर आता तुमचा एक नंबर मोबाईल नंबर सांगा आमच्या काय लागली माहिती सांगते माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस ब्याण्णव झिरो सात एकोणसाठ अशा प्रकारे आपले किळीच्या शेतकऱ्यांना त्यांचा एक अनुभव सांगितला किळ कशी लागवड होईल जर तुम्हाला नवीन लागवड करायची असेल तर के पहिल्या त्यांच्या किळीच्या प्लॉटला भेट द्या कशी लागवड केली पाहिजे काय काय केलं पाहिजे जर तुम्हाला पिकप जर एखादा करायचं असेल तर ह्याच्या आधी तुम्ही एकदा बघितलं पाहिजे त्यानंतर तुम्हाला भरपूर असं मार्गदर्शन भेटेल आपल्या चॅनल त्यांनी वेळ दिल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद